जालना लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे यांचा मोठा दारुण पराभव, तर महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे प्रचंड बहुमतांनी विजयी. नमस्कार, मी जयश्री सोनवणे. ज्ञानपंख 24 न्यूज व दैनिक माझा मराठवाडाने केलेले भाकीत तंतोतंत खरे ठरले आणि हा आहे ज्ञानपंख 24 न्यूजचा ग्राउंड रिपोर्ट. नुकताच लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला असून देशामध्ये NDA 291 ते इंडिया 235 एवढ्या जागेवर विजयी झाले. NDAचा 400 पारचा नारा हा भंगला असून भाजपाला स्वतःला बहुमतापर्यंत आकडा गाठता आला नाही. सातव्या टप्प्यातले मतदान पूर्ण झाल्यानंतर वेगवेगळ्या चॅनलने 1 जूनला आपले ॲक्टिव्ह पोल दाखवले होते. त्या ॲक्टिव्ह पोलमध्ये नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली NDAला 361 ते 391 एवढ्या जागा दाखवण्यात आल्या होत्या. मात्र प्रत्यक्ष मतमोजणीनंतर हे सर्व एक्झिट पोल खोटे ठरले असून भाजपाला स्वतःला बहुमताचा आकडासुद्धा पार करता आला नाही. ज्ञानपंख 24 न्यूजच्या माध्यमातून निवडणूक जाहीर झाल्यापासून ज्ञानपंख 24 न्यूजची टीम जालना लोकसभा मतदारसंघातील जवळपास 70 ते 75 गावात जाऊन मतदारांचा कौल जाणून घेत होती. तेव्हा त्या मतदारांच्या एकंदरीत झालेल्या सर्व भेटीतून एकच निष्पन्न झालं होतं की जालना लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे या वेळेला नक्कीच पराभूत होतील असं चित्र निर्माण झालं होतं. त्याचबरोबर महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांना मोठ्या प्रमाणात पसंती मिळाल्यामुळे त्यांचा विजयाचा मार्ग मोकळा झाल्याने मतदारसंघामध्ये बोलल्या जात होतं आणि ते सिद्धही झालं. विशेषतः रावसाहेब दानवे यांना मनोज जरांगे फॅक्टर हाही कारणीभूत ठरला असून अपक्ष उमेदवार मंगेश साबळे हेच खऱ्या अर्थाने रावसाहेब दानवे यांच्या पराभवाचे मूळ कारण हे समोर आले आहे. ज्ञानपंख 24 न्यूज व दैनिक माझा मराठवाडा वृत्तपत्राच्या माध्यमातून सातत्याने वृत्तांकनामध्ये जालना लोकसभा मतदारसंघाचे चित्र हे बदलणारच व महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे यांचा पराभव होणारच हे ठामपणे सांगत होतो. हा पूर्ण आमच्या टीमला विश्वास होता, कारण आम्ही संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढल्यानंतर हे चित्र आमच्या डोळ्यासमोर उभे राहिले होते, असं मुख्य संपादक दशरथ एन सुरडकर यांनी ज्ञानपंख 24 न्यूजशी बोलताना सांगितले आहे.
4 जूनला निकाल लागला. रावसाहेब दानवे यांचा जवळपास 1,55,000 मताच्या फरकाने जो पराभव झाला. सिल्लोड, भोकरदन, जालना, पैठण, फुलंब्री, अंबड, बदनापूर जवळपास लोकसभा मतदारसंघातील सर्वच विधानसभा क्षेत्रात रावसाहेब दानवे यांचे मताधिक्य घटले. स्वतःच्या भोकरदन मतदारसंघात सुद्धा ते मताधिक्य घेऊ शकले नाही. मतदाराचा, जनतेचा मोठ्या प्रमाणात त्यांच्यावर रोष असल्यामुळे त्यांचा पराभव झाला. याचे कारण मराठा आणि मुस्लिम या मतदारांनी या 2024च्या निवडणुकीत त्यांच्याकडे पाठ फिरवल्याने त्यांचा पराभव झाला. त्यांच्या 35 वर्षाच्या कारकिर्दीला मूठमाती मिळाली असून सुरुवातीपासूनच ज्ञानपंख 24 न्यूज चॅनल व दैनिक माझा मराठवाडा वृत्तपत्राने केलेले हे भाकीत खरे ठरले आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत राहा ज्ञानपंख 24 न्यूज.